नमस्कार मित्रांनो, Technical Guru चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाची म्हणजेच Navi mumbai आणि ठाणे कल्याण येथील लॉटरीची सुरुवात 14 जुलै रोजी झालेली आहे. तेथे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. तर आपण आपल्या चॅनलवर त्या संदर्भातील सर्व व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. सर्व स्कीमची डिटेल माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपला असतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याच संदर्भात आपण आज एक नवीन प्रोजेक्टची माहिती आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, जी की आहे M/s Season Sahara, जी Kalyan East Pisavli या विलेजच्या जवळपास ही स्कीम आहे. या लॉटरीमध्ये अर्ज करण्यासाठी ज्या डॉक्युमेंट्सची आवश्यकता आहे ती लिस्ट तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मी माझा नंबरसुद्धा शेअर केलेला आहे या व्हिडिओमध्ये. तर कृपया मला डॉक्युमेंट्स काय आहे ते विचारण्यासाठी कृपया फोन करू नका. हे तुम्ही डॉक्युमेंट्स तुम्ही रेफर करू शकता. एवढेच फक्त डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्या मला कमेंटमध्ये जरूर विचारा. आणि तुम्हाला कोणत्या नवीन साईटचा व्हिडिओ बघायचा आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. नक्की त्या सर्वांना मी रिप्लाय करेन आणि तुमच्या आवडीनुसार सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. आणि म्हाडामध्ये अप्लाय करण्यासाठी कोणत्या उत्पन्न किती असायला पाहिजे या संदर्भात सुद्धा मला खूप प्रश्न विचारले जातात फोन करून. तर त्यासाठी सुद्धा हा मी एक तुम्हाला फोटो शेअर करत आहे. यामध्ये तुम्ही स्पष्ट पाहू शकता की अत्यल्प म्हणजेच EWS गटासाठी महानगरपालिका हद्दीमध्ये 6 लाखपर्यंत जे ज्यांचं उत्पन्न आहे 6 लाखाच्या आतमध्ये ते अत्यल्प उत्पन्न गटात येतात. आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये ज्यांचं उत्पन्न 4.5 लाखापर्यंत आहे ते सुद्धा अत्यल्प उत्पन्न गटामध्ये येतात, 4.5 लाखाच्या आत असणारे. त्यानंतर अल्प उत्पन्न गट म्हणजेच LIG गट, या गटामध्ये 9 लाखापर्यंत चालते महानगरपालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी. आणि जे उर्वरित महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांना 7.5 लाखापर्यंत जे आहेत ते LIG गटामध्ये येतात. आणि ज्यांचे उत्पन्न 9 लाखापेक्षा जास्त आहे ते MIG मध्ये येतात आणि ज्यांचं उत्पन्न 12 लाखापेक्षा जास्त आहे ते MIG या गटामध्ये येतात. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यांचं उत्पन्न 9 लाखाच्या आत आहे, मग ते 1 लाख, 2 लाख, 3 लाख किती पण असू दे, ते EWS मध्ये येतात. EWS मध्ये जरी असले तरी त्यांना LIG ग्रुपमध्ये अप्लाय करता येते. हा पण एक नियम आहे. अशी उत्पन्न गटाबद्दल एक थोडक्यात माहिती आपण आपल्याला दिलेली आहे. आणि आता आपण आपल्या प्रोजेक्टच्या माहितीकडे येऊया. M/s Season Sahara. तर हा पिसावलीमध्ये जो प्रोजेक्ट आहे याचा 1 BHK ला तुम्ही 2 बाल्कनी आहेत आणि 2 BHK ला सुद्धा याच्या 3 बाल्कनी देण्यात आलेल्या आहेत. याचा फ्लोअर पण खूप छान आहे. तर चला आपण या व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट सुद्धा करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वप्रथम याची बेसिक माहिती पाहूया. प्रोजेक्टचं नाव आहे M/s Season Sahara. Scheme code आहे 421. Kalyan East आणि पिसावलीजवळ हे लोकेशन आहे.
LIG income ग्रुपसाठी स्कीम देण्यात आलेली आहे, पण EWS वाले सुद्धा याला अप्लाय करू शकतात. म्हणजे ज्यांचं उत्पन्न 6 लाखाच्या आत आहे, मग ते किती पण असू दे, 1 लाख, 2 लाख, ते सुद्धा याला अप्लाय करू शकतात. या स्कीमसाठी डिपॉझिट आहे ते 10,590 रुपये एवढे ठेवण्यात आलेले आहे, ज्यामध्ये 10,000 रुपये तुमचं डिपॉझिट असते आणि 590 रुपये म्हाडाची फी असते. आणि अगर तुम्हाला या स्कीममध्ये लॉटरी लागली नाही तर तुम्हाला 10,000 रुपये हे रिफंड केले जातात आणि 590 हे नॉन रिफंडेबल असतात. यामध्ये टोटल 37 फ्लॅट देण्यात आलेले आहेत, ज्या की 23 1 BHK आहेत आणि 14 2 BHK देण्यात आलेले आहेत, ज्याची किंमत म्हाडाकडून ठेवण्यात आलेली आहे. सर्वात लहान फ्लॅट आहे जो 18.90 लाख एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे आणि सर्वात मोठा जो फ्लॅट आहे त्याची 25,75,000 रुपये ही बेसिक किंमत ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये अजून ॲडिशनल चार्जेस ॲड होतात आणि थोडीशी किंमत याची वाढते. ज्याचा कार्पेट एरिया ठेवण्यात आलेला लहान फ्लॅटचा 329 स्क्वेअर फूट आणि सर्वात मोठ्या फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे 448 स्क्वेअर फूट. तर या प्रोजेक्टची कंप्लिशन डेट जी आहे ती रेरावर आपण घेतलेली आहे. 30 एप्रिल 2026 रोजी याचं कंप्लिशन डेट आहे. या प्रोजेक्टला कोणत्याही लिटिगेशन्स नाही आहेत, म्हणजे कायदेशीर कोणतीही अडचण यासाठी नाही आहे, कोणतीही केस वगैरे या प्रोजेक्टवर नाही आहे. तर यामध्ये टोटल विंग्स आहेत त्या जास्त आहेत, पण जो आपला रेरा नंबर आहे त्यावर ही एकच विंग आहे, म्हणून आपण फक्त इथे एकच विंग दिलेली आहे. पण हा पूर्ण प्रोजेक्ट आहे तो यामध्ये भरपूर विंग्स आहेत. बिल्डिंग नंबर 6 ही विंग आहे आणि म्हाडाचे बिल्डिंग फ्लॅट जे आहेत ते कॉमन बिल्डिंगमध्ये आहेत, म्हणजेच बिल्डिंग नंबर 6 मध्ये म्हाडाचे फ्लॅट सुद्धा आहेत आणि बिल्डरचे फ्लॅट सुद्धा आहेत. आणि जी बिल्डिंग नंबर 6 आहे ती 16 फ्लोअरची आहे. त्याच्या प्रत्येक फ्लोअरला जवळजवळ 5 फ्लॅट देण्यात आलेले आहेत, 2 लिफ्ट, 2 स्टेअरकेसेस आहेत आणि जो मधला पॅसेज आहे तो 1.5 मीटर एवढा सोडण्यात आलेला आहे. त्यानंतर या बिल्डिंगमध्ये म्हाडाचे फ्लॅट्स नेमकं कोणत्या फ्लोअरला आहेत ते आपण पाहणार आहोत. तर फर्स्ट टू सेवन्थ फ्लोअरमध्ये म्हाडाचे फ्लॅट्स आहेत सर्व पूर्ण फ्लोअरला. टोटल 5 फ्लोअर एका 5 फ्लॅट एका फ्लोअरला, म्हणजेच 35 फ्लॅट इथे आहेत आणि 8व्या फ्लोअरला 2 फ्लॅट देण्यात आलेले आहेत. तसेच प्रत्येक फ्लोअरवरील 5 फ्लॅटपैकी 3 फ्लॅट हे आहेत ते 1 BHK आहेत आणि 2 फ्लॅट जे आहेत ते 2 BHK आहेत, विथ बाल्कनी आहेत सर्व फ्लॅट. तर मित्रांनो, आपली जी साईट आहे Season Sahara, ही साईट ॲक्च्युली कुठे आहे हे आपण पाहण्याचा प्रयत्न करूया मॅप्सच्या साहाय्याने. तर तुम्ही पाहू शकता की हा कल्याण हा एरिया आहे, हा कल्याण वेस्ट आणि इकडे Kalyan East आहे, उल्हासनगर आणि इकडे डोंबिवली ईस्ट आहे. या तिघांच्या बरोबर सेंटरला तुम्हाला पाहू शकता Season Sahara हे तुम्हाला बिल्डिंग दिसत आहे, जे की Pisavli हे विलेज आहे, Pisavli गावाच्या इथं जवळ, Pisavli याच रोडला आहे. तर कल्याण ईस्ट पासून किंवा कल्याण रेल्वे स्टेशन पासून थोडीशी एक 5 किलोमीटर अंतरावर ही साईट देण्यात आलेली आहे. आता आपण ही साईट ॲक्च्युली कुठे आहे ते पाहूया.
तर ही तुम्ही पाहू शकता Season Sahara ही पूर्ण प्रोजेक्टचं हे इथं दिलेलं आहे, पूर्ण दिसतंय तुम्हाला. आणि जवळपास सर्व बिल्डिंग्स ह्या पूर्णपणे स्ट्रक्चर कंप्लीट झालेलं आहे. या बिल्डिंग कलर सुद्धा झालेला आहे. ही जी बिल्डिंग आहे ही सीझन सहारा ही बिल्डिंग आहे, ही सुद्धा त्याचाच पार्ट आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे तुम्ही पाहू शकता, ही 16 फ्लोअरची जी बिल्डिंग आहे ही आहे म्हाडासाठी आणि कॉमन, ही दोन्ही पण म्हणजे बिल्डरचे फ्लॅट्स यामध्ये आहेत आणि म्हाडाचे फ्लॅट सुद्धा याच बिल्डिंगमध्ये देण्यात आलेले आहेत. जसे मी तुम्हाला सांगितलं 1 ते 7 फ्लोअरपर्यंत हे म्हाडाचे फ्लॅट्स आहेत आणि 8 फ्लोअरला पण 1-2 फ्लॅट म्हाडाचे देण्यात आलेले आहेत. इथं तुम्हाला जवळ सगळं ॲम्युनिटीज वगैरे सर्व आसपास दिसतील. म्हणजेच तुम्हाला इथून मला तर असं वाटतं की ॲम्युनिटीज हे वापरायला मिळणार आहेत. तुम्हाला इथं असं वाटणार की हा प्रायव्हेटच फ्लॅट तुम्ही घेतला आहे, असं म्हाडाचा फ्लॅट हा वाटणारच नाहीये. तर कल्याण ईस्ट पासून ही साईट जवळ आहे, डोंबिवलीपासून आहे, उल्हासनगरच्या पण जवळपासच आहे. उल्हासनगर थोडंसं लांब आहे पण त्याच्या जवळपास आहे. उल्हासनगर खूपच जास्त आहे. डोंबिवलीचं आणि ईस्ट आणि कल्याण ईस्ट यांच्या जवळपास ही साईट देण्यात आलेली आहे. तर तुम्ही हा आसपासचा एरिया पाहू शकता गुगल मॅप्सवर. तर तुम्ही इथं थोडा स्ट्रीट व्ह्यू आपण याचा पाहूया कसा आहे. तर हा याचा समोरचा रोड आहे जो कल्याण ईस्टकडून या विलेजमधून पुढे जातो असा. तर ही जी बिल्डिंग आहे ही म्हाडाची नाही आहे, त्या शेजारची बिल्डिंग आहे जी की तिसऱ्या थोडी वेगळी होती. तुम्हाला म्हाडाची बिल्डिंग या साईडने तुम्हाला शो करेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता की ही जी छोटीवाली बिल्डिंग आहे 16 फ्लोअरची, ही म्हाडाची बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग राईट, हीच बिल्डिंग आहे म्हाडाची. ही त्या शेजारची जी बिल्डिंग आहे ती आपण पाहिली, ती ही 16 फ्लोअरची बिल्डिंग आहे ती म्हाडाची आहे. हा अशा पद्धतीने हा एरिया आहे.
या प्रोजेक्टची एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे याची लिंक गुगल मॅप्सची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्याच्यावर सुद्धा क्लिक करून डायरेक्ट ती लोकेशन गुगल मॅप्सवर कुठे आहे ते पाहू शकता आणि जाऊन व्हिजिट सुद्धा करू शकता.
तर आता आपण या Season Sahara साईटचा जो आहे मास्टर प्लॅन आणि फ्लोअर प्लॅन पाहणार आहोत कशा पद्धतीने आहे. तर जसं की मी तुम्हाला हा मास्टर प्लॅन आहे त्या Season Sahara या प्रोजेक्टचा. तर तुम्ही पाहू शकता, जसं मी सांगितलं की ही सी आकाराची बिल्डिंग आहे ती Season Sahara आहे. या साईडला पण त्यांची एक विंग आहे मोठी ही वाली. आणि ही जी बिल्डिंग आहे ही आहे ती म्हाडासाठी आहे. म्हाडा आणि त्यांचे बिल्डरचे फ्लॅटसुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत. ही 16
बिल्डिंग नंबर 6 तुम्ही इथे पाहू शकता आणि 16 फ्लोअरची ही बिल्डिंग आहे. तर हा फ्लोअर प्लॅन इथं मी तुम्हाला शो केलेला आहे. आता आपण याचा जो फ्लोअर प्लॅन आहे, सॉरी मास्टर प्लॅन दाखवला, आता फ्लोअर प्लॅन पाहूया आपण कसा आहे. आता हा फक्त आपण म्हाडाच्या रिलेटेड जेवढा आहे तोच फक्त फ्लोअर प्लॅन पाहणार आहोत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की हा जो प्लॅन आहे, हा फ्लोअर जो तिथं शो होत आहे तो फर्स्ट टू सेवन्थ फ्लोअरचा प्लॅन आहे आणि हा आहे 8 फ्लोअरचा प्लॅन. म्हणजे हे दोनच फक्त म्हाडासाठी ॲप्लिकेबल आहेत, बाकीचे आपण काय पाहण्याची गरज नाही. आता यातील आपण थोडीशी बेसिक माहिती पाहूया की कशा पद्धतीने हे फ्लोअर प्लॅन आहे. तर या पूर्ण फ्लोअरमध्ये तुम्ही पाहू शकता की टोटल 5 फ्लॅट आहेत एका फ्लोअरला, 2 स्टेअर केसेस आहेत आणि 2 लिफ्ट इथं सेंट्रलला देण्यात आहेत. स्टेअर केस आणि लिफ्ट सेंट्रलला आहेत आणि या साईडला एक 2 BHK, sorry 1 BHK आहे आणि या साईडला एक 1 BHK देण्यात आलेला आहे आणि सेंटरला एक जो आहे तो सुद्धा एक 1 BHK आहे. हां राईट, मी दोन साईडला आणि सेंटरला 1 BHK आहे. आणि ह्या दोन जे कोपरे आहेत, हे हा कोपरा आणि हा कोपरा हा 2 BHKचा आहे. तर आपण यामधील एक दोन फ्लॅटचे मापं पाहूया की काय 1 BHK आणि 2 BHK कसे आहेत, त्यांची मापं एक्झॅक्टली कशी आहेत. तर यामधील 101 ते 102 ते 702 हा जो फ्लॅट आहे याचे आपण डायमेन्शन्स पाहणार आहोत. हा तो फ्लॅट आहे ज्याचे आपण 2 BHK आहे, त्याचे आपण डायमेन्शन्स इथे पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता की इथून जी आहे ती लिव्हिंग रूमसाठी एंट्री आहे आणि लिव्हिंग रूमची जी साईज आहे ती 10.5 बाय जवळपास 12 फूट आहे, म्हणजे 11.75 फूट आहे, 10.5 असे आणि 11.75 असं फूट आहे. आणि इथं थोडासा हा एरिया तुम्हाला दिण्यात आलेला आहे, थोडासा इथं स्पेस आहे. आणि त्यानंतर इकडं पुढं बाल्कनी देण्यात आली आहे. बाल्कनी जी आहे ती 3.25 फूट रुंद अशी देण्यात आलेली आहे, म्हणजे हा सुद्धा एरिया युजेबल आहे तसा. त्यानंतर तुम्हाला जे किचन जे आहे, किचन माप आहे ते 8.25 बाय 10 एवढ्या मापाचं किचन आहे, जवळपास 8.25 बाय 10 या मापाचं किचन आहे. आणि किचनला सुद्धा तुम्ही पाहू शकता की बाल्कनी देण्यात आलेली आहे किचनला सुद्धा, आणि ती सुद्धा बाल्कनी जी आहे ती जवळपास 3.25 फूटच आहे पुढं, म्हणजे 1 मीटर फक्त पुढं बाल्कनी देण्यात आलेली आहे रुंदीला. आणि हे जे आहे या पद्धतीने हे आहे माप आहे त्याचं. त्यानंतर हे आहे कॉमन टॉयलेट बाथरूम सुद्धा तो देण्यात आलेलं आहे. त्यानंतर इकडे जी बेडरूम आहे, चिल्ड्रन्स बेडरूम, तर ती जी आहे ती 10 बाय 9 या मापाची आहे.
सॉरी 10 बाय 12.25 आहे, 10 असं आणि 12.25 असं, आणि त्याला सुद्धा बाल्कनी आहे. जवळपास 2.5 फुटाची ही बाल्कनी तिथं सोडण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता तिथं हॉलला बाल्कनी आहे, किचनला बाल्कनी आहे आणि बेडरूमला सुद्धा बाल्कनी इथं देण्यात आलेली आहे. त्यानंतर ही जी आहे ती मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमचं माप जे आहे ते 10 बाय 9 असं देण्यात आलेलं आहे. आणि इकडं थोडासा स्पेस देऊन इकडं कॉमन टॉयलेट बाथरूमसुद्धा इथं देण्यात आलेलं, सॉरी अटॅच टॉयलेट बाथरूम इथं मास्टर बेडरूम देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं हा एकदम व्यवस्थित असा मॅनेज केलेला फ्लोअर प्लॅन आहे 2 BHKसाठी. एकदम छान आहे, कारण 3-3 बाल्कनी इथं देण्यात आलेले आहेत. शिवाय अटॅच टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे आणि कॉमनसुद्धा देण्यात आलेला आहे. तर हा 2 BHK तर मला तर खूप छान वाटलेला आहे प्लॅन हा. त्यानंतर 1 BHKचा आपण प्लॅन पाहूया. तर 1 BHK जो आहे तो 101 नंबरचा आपण पाहूया कोणता आहे. हा आहे 101 ते 701, म्हणजे हे जे 7 फ्लॅट आहेत सर्व सारख्या मापाचे आहेत. याचे आता आपण डायमेन्शन्स कसे आहेत ते पाहूया. तुम्ही पाहू शकता इकडून या साईडने इथे लिव्हिंग रूममध्ये एंट्री आहे. लिव्हिंग रूम जी आहे ती अशी 9 फूट आणि अशी 11.75 फूट अशी इथंपर्यंत आहे लिव्हिंग रूम. आणि इकडं थोडासा एरिया इथं पण देण्यात आलेला आहे आणि लिव्हिंग रूमला इथं सुद्धा बाल्कनी देण्यात आली आहे 1 मीटरची. ही 1 मीटरची इथं बाल्कनी देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इकडं टॉयलेट बाथरूम आणि टॉयलेट आणि बाथरूम इथं सेपरेट तुम्हाला दिसत आहे. हे टॉयलेट असेल आणि हे बाथरूम आहे, सेपरेट सेपरेट देण्यात आलेली. ही सुद्धा एक खूप चांगली गोष्ट, मला हे खूप आवडतं की टॉयलेट आणि बाथरूम वेगवेगळं असायला पाहिजे, कधी पण एकत्र असलेलं थोडंसं कंजेस्टेड पण वाटतं आणि ते बरोबर वाटत नाही असं. आणि इकडं जे आहे ते किचन आहे. किचनला 8.5 बाय 10 या मापाचं किचन आहे आणि इकडं किचनला सुद्धा इथं बाल्कनी देण्यात आलेली आहे, जी की जवळपास 2.5 फुटाची ही बाल्कनी किचनसाठी सोडण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर इकडे जी आहे ती बेडरूम आहे आणि बेडरूमला सुद्धा इथं बाल्कनी देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे बेडरूमला सुद्धा बाल्कनी आहे आणि बेडरूमचं जे माप आहे ते 9 बाय 9 या आकाराचे बेडरूम आहे. तर तुम्ही पाहू शकता 1 BHK सुद्धा इथं जवळपास 3 बाल्कनी देण्यात आलेली आहेत. काही फ्लॅटात 3 आहेत, काहीला 2 सुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने हा फ्लोअर प्लॅन आहे याचा. एकदम छान असा व्यवस्थित केलेला आहे फ्लोअर प्लॅन. असं वाटत नाही एक हा म्हाडा फ्लॅट आहे, एकदम प्रायव्हेट फ्लॅट असल्यागत आहे. कारण म्हाडा तुम्हाला फ्लॅटला माहिती आहे की बाल्कनीवर देण्यात येत नाही, पण या दोन्ही 1 BHK आणि 2 BHK जवळ 3-3 बाल्कन्या देण्यात आलेल्या आहेत. तर आपण आता पुढची माहिती पाहूया.
आता या ठिकाणी मार्केट रेटची कंपॅरिझन आपण पाहूया की म्हाडा फ्लॅट आणि मार्केट रेट काय चाललेला आहे सध्या. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की याच प्रोजेक्टमध्ये जो बिल्डरचा जो फ्लॅट आहे तो किती किमतीने इथे विकला जात आहे. 1 BHK जो आहे तो 40 लाख आणि प्लस चार्जेस अशा किमतीत विकला जात आहे, की ज्याचा कार्पेट एरिया 400 स्क्वेअर फूट आहे. म्हणजे 400 स्क्वेअर फूटचा फ्लॅट जवळपास 40 लाखाला विकला जात आहे आणि त्यामध्ये चार्जेस हे ॲडिशनल आहेत अजून, म्हणजे यामध्ये अजून सुद्धा वाढ होऊ शकते. अगर आपण फक्त ॲडिशनल चार्जेस सोडून अगर विचार केला तर 400 स्क्वेअर फूटचा जो फ्लॅट आहे तो 10,000 रुपये पर स्क्वेअर फूट असा इथे रेट निघतो.
त्या तुलनेत अगर म्हाडाचा फ्लॅट पाहिला तर म्हाडाचा फ्लॅट जो लहानवाला आहे 1 BHK, तो 329 कार्पेट एरिया तिथे देण्यात आलेला आहे आणि त्याची किंमत आहे 18,90,000 रुपये. आता येथे पण आपल्याला ॲडिशनल चार्जेस लागणार आहेत. आपण सध्याच्याला ते ॲडिशनल चार्जेस जसं की बिल्डरच्या फ्लॅट आहेत ते आपण सोडून देऊ आणि फक्त याचा carpet per square foot rate कसा निघतो ते पाहूया. तर याचा पर स्क्वेअर फूट निघतो 5775 रुपये, म्हणजे जवळपास 40% आपण म्हणू शकतो की कमी किमतीत विकला जात आहे म्हाडाचा फ्लॅट. आणि म्हाडाच्या फ्लॅटला सुद्धा एमिनिटीज वगैरे सर्व मिळणार आहेत, कारण कॉमन बिल्डिंगमध्ये फ्लॅट आहे आणि म्हाडाच्या फ्लॅटला बाल्कनी वगैरे सर्व सुविधा देण्यात आलेल्या आहेत. अगर या स्कीमबद्दल आपण ॲडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज किंवा फायदे किंवा तोटे अगर आपण बघायचं म्हणलं तर यामध्ये ही स्कीम जी आहे ती चांगल्या एकतर लोकेशनला आहे. याला सर्व फ्लॅट्सला बाल्कनी वगैरे देण्यात आलेली आहे. एकदम चांगला व्हेंटिलेटेड फ्लॅट आहे. शिवाय किंमत सुद्धा मार्केटपेक्षा कमी आहे, जसं की म्हाडाची किंमत कमी असतेच. आणि म्हाडाचे फ्लॅट हे कॉमन बिल्डिंगमध्ये सुद्धा देण्यात आलेले आहेत. एकंदरीत हे फ्लॅट तुम्हाला म्हाडाचे आहेत असं वाटणारच नाही, एकदम तुम्हाला असं वाटेल की प्रायव्हेट बिल्डरचेच फ्लॅट आहेत. तर एकंदरीत मला तर यामध्ये तोटे असे काही खास वाटत नाहीत. थोडासा आउटसाईड एरिया असेल पण एवढा पण आउटसाईड नाही आहे, सिटीच्या एरियामध्येच आहे. तर एकंदरीत तुम्ही या प्रोजेक्टसाठी माझ्या मते तर अप्लाय करू शकता. तरी पण तुम्ही स्वतः सर्व विचार करा. त्या भागात राहत असाल तर नक्की तुम्ही त्यासाठी अप्लाय करा. इन्व्हेस्टमेंटसाठी करत असाल तर तुम्ही अजून दुसरे पर्याय निवडू शकता. तर अशा पद्धतीने सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा तुमच्या काही शंका असतील तर. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.